रामकृष्ण हरी. गीतेमध्ये आपण पुढे पाहत असताना ज्यावेळेस दुर्योधन आपल्या सैन्याचं वर्णन करतोय आणि वर्णन करत असताना आपल्या पक्षात म्हणजे स्वतःच्या बाजूने लढणारे वीर नेमके कोण कोण आहेत याचं वर्णन करत असताना तो पुढे बोलतोय, अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविताः नाना शस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदा. म्हटले आपल्याकडे जे काही सैन्य आहे, आपल्याकडे जे लढणारे राजे आहेत ते सामान्य नाहीत. अहो, जे शस्त्रविद्येमध्ये निपुण आहेत, ब्रह्मदेवाला सुद्धा त्याचा थांगपत्ता लागत नाही त्यांच्या शौर्याचा, एवढे महान शौर्यवान असणारे, अहो ज्यांच्यापासून अस्त्रविद्येचे प्रत्यक्ष अवतार भासणारे असे हे, किंवा ज्यांच्यापासून अस्त्रविद्या शस्त्रविद्याच निर्माण झाली असावी असे असणारे रथी महारथी आपल्याकडे आहेत. आपल्याला काय काळजी करायची काय गरज आहे? दुर्योधन त्या ठिकाणी एक आपल्या सैन्याकडे नजर फिरवून ज्यावेळेस बघतोय, खरंच त्याच्या पक्षामध्ये त्याच्या बाजूने लढणारे फार मोठे मोठे पराक्रमी वीर होते. यांच्या तोडीला दुसरं जगामध्ये कोणी दुसरा कोणी आहे की नाही अशा प्रकारचं अं, त्यांचं मित्रपक्ष असणारे त्याच्यासोबत लढायला आलेले आहेत. आणि एवढंच नाही तर त्याच्या जीवाला जीव देणारे राजे दुर्योधनाकडून लढण्यासाठी आलेले. जसं पतिव्रतेशी जैसे भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैसा परी, जसं एखाद्या पतिव्रती स्त्रीला आपला नवरा हा सर्व काही जीव की प्राण असतो, तशा प्रकारचं हे दुर्योधनाकडून लढण्यासाठी आलेले जे राजे होते त्या राजांसाठी दुर्योधन हा त्यांचा जीव की प्राण होता आणि त्याच्यासाठी काही स्वतःच्या जीवाची बाजी लावायला ते तयार झाले होते. आणखी पुढे सांगायचं झालं तर पुढे अपर्याप्तम तदस्माकम बलम भीष्माभिरक्षितम पर्याप्तम त्विदमे तेषाम बलम भीमाभिरक्षितम. अहो, आपल्या या मुख्य सेनाचा मुख्य सेनापती भीष्माचार्य आहे, कृपाचार्य एकटेच पुरेसे करणारे आहेत, कर्ण आहे, विकर्ण आहे, एक एक महावीर असा आहे की ज्याच्या तोडीला तोड कोणीही जगामध्ये दिसत नाही, असे असणारे रथी महारथी आपल्या बाजूने आहेत. आणि इकडे जर सांगायचं झालं तर पुढे बोलतोय की बाबा या भीष्माचार्यांनी ज्याचं रक्षण, आपल्या या पूर्ण सेनेचं रक्षण स्वतः भीष्माचार्य करतायत आणि भीष्माचार्य ज्या सेनेचं रक्षण करत असतील त्या सेनेचा पराभव होणे हे दुरापास्त वाटतंय. आणि समोरच्या बाजूला जर बघायला बघायचं झालं तर ज्या सेनेचं त्या समोरच्या शत्रू सेनेचं रक्षण जर कोण करत असेल तर तो भीम करतोय. म्हणून त्या भीमाच्या म्हणजेच पांडवाच्या सेनेपुढे आपली जी सेना आहे ती अतिशय बलवान ताकदवान दिसते की जेणेकरून काही क्षणात या शत्रू सैन्याचा म्हणजे पांडवाचा निपात करील की काय असं सैन्य आपल्या बाजूला असल्याचं त्या ठिकाणी दुर्योधनाला जाणवू लागले आणि तो सांगू लागलेला आहे. पुढे आणखी या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी काय काय होतं आपल्याला सगळ्यांना सविस्तर ऐकायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी.